आता एम एस सी बी डिपार्टमेंटची आणि सगळ्या दोन तीन डिपार्टमेंटची प्रामुख्यानं पूर्ण माहिती या ठिकाणी देतो, म्हणजे त्याची स्पष्टता येईल. आणि ज्याचं वैयक्तिक कोणाचं काय अडचण असेल त्याने आमदार साहेबाला आणि संबंधित अधिकाऱ्याला सांगा. आणि त्याच्या उपर जर नाही केलं, इनवर्ड नंबर दाखवायचा. आज सत्तावीस तारखेला मी कागद इनवर्ड केला होता, दहा दिवस झाले, वीस दिवस झाले, त्या कागदाचा मला रिप्लाय आला नाही, उत्तर. त्याच्यानंतर त्या अधिकाऱ्याला काय बोलायचं ते बोलू ना. तुम्ही अजून त्या अधिकाऱ्याला माहितीच दिली नाही, सांगितलंच नाही, आणि त्या अधिकाऱ्यावरती बोलण्यात काय मतलब आहे? या अशी पद्धत आपल्याकडे आपल्या माळशिरस तालुक्यात कधी झालेली नाही. अशा पद्धतीने मिटिंगा कधी माळशिरस तालुक्यात झालेल्या नाही. आपल्याला आपणही अडचणीत असताना, आपल्याही अडचणीत असताना अधिकारी आपल्याला मदत करतो. संपूर्ण सामुदायिक तालुक्याचे ज्यावेळेस विषय येतात, प्रश्न येतात, त्यावेळेस अधिकारी मदत करतात आपल्याला. टाळी एका हाताने वाजत नाही ना. ठीक आहे, तक्रारी मांडल्याच पाहिजेत, मांडल्याच पाहिजेत, अडचणी सांगितल्याच पाहिजेत, पण ही भाषा पण बरोबर नाही. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की काल रात्री मी प्रांत मॅडम यांच्याबरोबर जवळपास अकरा साडे अकरा बारा वाजेपर्यंत मी त्यांच्याशी संपर्कात होतो आणि आपल्या तालुक्यामध्ये आलेल्या अतिवृष्टीमुळं किंवा नदीकाठच्या पूर परिस्थितीमुळे जे काय गावं बाधित झाली, इथं सुरुवातीला चेअरमन साहेबांनी भाषणात उल्लेख केला की सर्व एक आठ आठ गावं आणि जवळपास एक पाचशे सव्वा पाचशे लोक त्या सगळ्या परिस्थितीमध्ये अडकले होते किंवा त्यांना स्थलांतरित करावं लागलं, समाज मंदिरामध्ये न्यावं लागलं. आणि सकाळी परत सात वाजता मी प्रांत अधिकाऱ्यांशी बोललो, ते आज त्यांनी सकाळी ब्रीफिंग दिलं. मला दोन तीन सूचना या ठिकाणी द्यायचे की कृषी अधिकाऱ्याचे लोक इथं असतील, थांबलेले असतील तर तहसीलदार साहेब, बीडीओ, तुम्ही आवर्जून आज ठीक आहे, आज काल रात्री ही सगळी घटना घडलेली आहे, आज आपण इथं बैठकीमध्ये आहोत, पण बैठक संपल्यानंतर दोन तीन गोष्टींवरती प्रामुख्यानं काम करण्याची आवश्यकता आहे. एकतर तुम्ही ते पंचनामे करणारच आहात, ते रुटीनचं काम आहे, किंवा ते फक्त त्याच्यामध्ये पंचनामे करत असताना कुणीही राहणार नाही, सुटणार नाही याची काळजी घ्या. एक पडझड झाली असेल, गाई गोटा गेला असेल, अरे बाबा टाळ्या नका वाजू, जरा बोलू द्या मला. पडझड झाली असेल, गाई गोटा गेला असेल किंवा अजून काही नुकसान झालं असेल तर त्याचे पंचनामे करा. जसं इथं आता चेअरमननी सांगितलं की काही पोल, विजेचे पोल डाऊन पडले असतील, त्याची दुरुस्ती डागडुजी लवकरात लवकर केली पाहिजे. आणि त्याचबरोबर काल रात्री मी कुरबावीला बोलत असताना, विक्रांत मॅडमशी बोलत असताना तहसीलदार तिथं रात्री जवळ दहा साडेदहाला पोहोचले, पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी पोहोचली, पण एनडीआरएफ ची टीम ही बारामतीवरनं किंवा पंढरपूरनं आणणं, इंदापूरवरनं आणणं गरजेचं होतं. ती एनडीआरएफ ची टीम पोहोचू शकत नव्हती, पाऊस तिकडं पूर परिस्थिती होती आणि त्यामुळं त्या मिनिटाला एनडीआरएफ ची टीम पोहोचेपर्यंत काय प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे. माळशिरस तालुक्यामध्ये ही परिस्थिती काही एक दोन वेळा येऊन गेली असेल तहसीलदार साहेब, तर आपल्याला ह्या नदीकाठच्या गावांना विशेषतः ह्या परिस्थितीमध्ये काय म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंट जे आहे तुमचं, ह्याच्यामध्ये काय केलं पाहिजे, तिथली प्रत्येक गावातली एक दहा दहा वीस वीस मुलं तिथली तयार करून ह्या परिस्थितीत काय करण्याची आवश्यकता आहे ते सुद्धा आता सांगितलं पाहिजे. कारण की आज मला आवर्जून सांगायचे की आजच्या तारखेला नऊ दिवस पाऊस पडलाय फक्त. मागच्या वर्षी सोळा पॉईंट तीन मिलीमीटर पाऊस होता, ह्या वर्षी आपल्या तालुक्यामध्ये जवळपास एकशे दोनशे चार मिलीमीटर म्हणजे सोळा पॉईंट तीन मिलीमीटर पाऊस पडला होता मागच्या वर्षी नऊ दिवसात. ह्या वर्षी दोनशे चौदा दोनशे चौदा पॉईंट. कुणाला बोलायचंय का तिकडं? कुणाला भाषण करायचंय? कुणाला मार्गदर्शन? तुमचं ऐकतो आम्ही. नऊ दिवसात दोनशे चौदा मिलीमीटर पाऊस पडलाय. आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये सरासरी वर्षाला साडेचारशे मिलीमीटर पाऊस पडतो. निम्मा पाऊस नऊ दिवसात पडलेला आहे मे महिन्यात. वर्षाचा निम्मा पाऊस नऊ दिवसात पडलाय मे महिन्यापर्यंतच. ही परिस्थिती आहे. त्यामुळे मला वरची एकंदरीत धरणावरती पाऊस नाहीये, कमी आहे त्या प्रमाणात तहसीलदार साहेब. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस धरणं भरतील आणि पाणी ज्यावेळेस सोडायला सुरुवात करता त्यावेळेस नदीपात्रात पाणी येणार आहे, खाली संगमला आणि पंढरपूरला फुगवटा येणार आहे, त्याचबरोबर तुम्ही कॅनलमधनं पाणी सोडणार आहे. अशा परिस्थितीमध्ये हे डिझास्टर मॅनेजमेंटचं काम त्या नदीकाठच्या सगळ्याच गावांना त्या ठिकाणी समजून सांगण्याची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी ते आपण प्रशासनाने या ठिकाणी युद्ध पातळीवरती हातामध्ये मोहीम घ्यावी. आणि जे शहर शहर आहे, आता मागच्या वेळेस काय झालं, पिलीवमध्ये पाणी घुसलं तर ते जे काही आता पीडब्ल्यू डी आणि त्या ग्रामपंचायतचा विषय होता आणि ते चुकीचं झालं होतं, गावात पाणी गेलं. तसं आता नातेपुते नगरपंचायत असेल, माळशिरस असेल, श्रीपूर म्हाळुंग असेल आणि अकलूज असेल, ओढे कॅनल जे जिथे असतील ते सगळे ओढे नाला साफसफाई करणं गरजेचं आहे. केवळ ओढे नाले तुंबतात म्हणून त्या गावामध्ये पाणी घुस त्या ठिकाणी घुसतं किंवा रिव्हर्समध्ये येतं आणि त्यामुळे ते देखील अतिशय जबाबदारीनं आजपासूनच त्या ठिकाणी सगळ्या प्रशासनानं, माळशिरसची पंचायत समितीची इथं नगरपंचायतीचे लोक मला वाटते ते नाही तिथं, पण त्यांनी सुद्धा सगळ्यांनी लक्ष देऊन त्या ठिकाणी काम करावं. आपण ह्या ठिकाणी आर डी एस एसचा एम एस सी बीच्या वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, जवळपास आपण नवीन डीपी तीनशे नव्वद नवीन डीपी आपण माळशिरस तालुक्यासाठी एशियन डेव्हलपमेंट बँकेकडनं आपली मागणी आहे. तीनशे नव्वद नवीन डीपीची मागणी आहे आणि क्षमता वाढीची एकशे त्रेपन्न डीपी आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी वाढ मागणी केलेली आहे. असं जवळपास तीनशे त्र्याहत्तर कोटी रुपयाची एशियन डेव्हलपमेंट बँकेची आपण कामं आपल्या माळशिरस तालुक्यासाठी प्रस्तावित केलेली आहेत. आणि जो दुसरा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला की मुख्यमंत्री सौर योजने कृषी वाहिनी अंतर्गत आपण गणेशगाव असेल, मोठेवाडी असेल, म्हाळुंग असेल किंवा एकशिव असेल, तिथं नवीन सबस्टेशनची त्या ठिकाणी काम करायचं असेल, अतिरिक्त पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर ॲडिशनल आनंदनगरला आपण करतोय, पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर क्षमता वाढ आपण पिलीवला पाच मेगावॅटचं दहा मेगावॅट त्या ठिकाणी काम चालू आहे. तेहतीस केवीचे नवीन लाईन बेचाळीस किलोमीटरची नवीन लाईन आपल्या तालुक्यामध्ये टाक टाकण्याचं काम सुरू आहे. एकशे दहा केवीची नवीन लाईन त्या ठिकाणी एकशे दहा किलोमीटर त्या ठिकाणी कामं सुरू आहेत. अशी जवळपास सव्वीस कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी आपल्या वीज मंडळाची आपल्या तालुक्यामध्ये कामं सुरू आहेत. परत परत तेच प्रश्न यायला नको म्हणून मी हे स्पष्टपणाने सांगितलं. मग असे अधिकारी बोलत असताना आपण आपसात गप्पा मारत होतो, त्यामुळे अधिकाऱ्याची आपण ऐकून घेतलेलं नसावं म्हणून मी या सगळ्या गोष्टींचा परत एकदा उल्लेख या ठिकाणी करतोय. एक तेहतीस अकराचं सबस्टेशन, नवीन सबस्टेशन सहा ठिकाणी बांधतोय. माळीनगर, पिरवंडी, गिरवी, जांभूळ, सदाशिवनगर आणि धानोरे. अतिरिक्त पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर पाच मेगावॅटचे नेवरे, गारवाड, दहेगाव, बाबुळगाव आणि दसूर. क्षमतावाढीचं पाच मेगावॅटचं दहा मेगावॅट करण्याचं धर्मपुरी, नातेपुते, खडूस आणि साळमुख. तेहतीस केवीची नवीन लाईन एकशे आठ किलोमीटरची त्या ठिकाणी काम सुरू आहे. अकरा केवीचे नवीन लाईनचं काम दोनशे पन्नास किलोमीटर सतरा कोटी वीस लाख रुपयाचं त्या ठिकाणी असं काम त्या ठिकाणी होणार आहे. तेहतीस केवीची नवीन लाईन जी होणार आहे ती अकलूजसाठी म्हणून बावड्यावरनं ट्रान्सफर बाजून आणलेली आहे. अगोदर ती माळी माळीनगर मार्गे येत होती, ती बावडा मार्गे आनंदनगर मार्गे अशी येणार आहे. जवळपास सव्वा सहा कोटी रुपयाचं नवीन लाईनचं काम त्या ठिकाणी केलं जाणार आहे. अशी ही सगळी कामं एम एस सी बीची त्या ठिकाणी आपण आता सध्या चालू आहेत आणि चालू होणार आहेत. आणि त्याचबरोबर मला आवर्जून सांगायचंय की बांधकाम खात्याची रस्त्याची आता मागणी आहे. रस्ते अजून पावसाळ्यात एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे रस्ते खराब होणारच आहेत. आपण तालुक्यामध्ये एकूण कामं दोनशे एकोणतीस कामं मंजूर करून घेतली होती, मंजूर आहेत अशी पाचशे अठ्ठावीस किलोमीटरचं काम मंजूर आहे. त्यापैकी पंचवीस कामं दोनशे एकोणतीस पैकी दोन पंचवीस कामं पूर्ण झालेली आहेत. आणि आता सध्या प्रगतीपथावरती दोनशे दोन कामं त्या ठिकाणी प्रगतीपथावरती आहेत. पंचवीस कामं पूर्ण झाली, दोनशे दोन कामं प्रगतीपथावरती आहेत. आणि जवळपास ह्या सगळ्यांचं कामांचं एस्टिमेट म्हणजे दोनशे एकोणतीस कामांचं प्लॅन एस्टिमेट हे जवळपास तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपये म्हणजे चारशे कोटी रुपये ढोबळ मनानं चारशे कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी आपण मंजूर केलेलं आहे. त्यापैकी आतापर्यंत फक्त ऐंशी कोटीचंच पेमेंट झालेलं आहे. म्हणजे अजून दोनशे वीस कोटीचं काम, दोनशे नाही तीनशे तीनशे वीस तीनशे वीस कोटी रुपयाचं अजून पेमेंट किंवा पैसे येणं बाकी आहे किंवा पेमेंट करणं बाकी आहे. फक्त ऐंशी कोटी कोटी रुपयाचं पेमेंट त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि नाबार्डच्या अंतर्गत आपण अकरा पूल मंजूर करून घेतलेले, त्यातले पाच पूल झाले आणि सहा प्रगतीपथावरती आहेत. असं एकूण काम ते पस्तीस कोटी रुपयाचं होतं. मी ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख एम एस सी बी आणि ह्या दोन खात्यांचा उल्लेख ह्यासाठी केला की आपली मागणी येत असते सतत, आपली ती गरजेची वस्तू ती सगळी व्यवस्था आहे किंवा ते विभाग आहेत आणि त्यामुळे हे सगळे कामं आपण प्रस्तावित केलेले आहेत, कामं चालू आहेत, काही थांबलेली आहेत, काही अडचणी असतील, पण निश्चितपणानं ह्या सगळ्या आपल्या तालुक्याच्या कामासाठी म्हणून आपण सर्वजण त्या ठिकाणी सतर्क राहतोय, सतर्क आहोत आणि आपण त्या ठिकाणी शासन दरबारी जाऊन आपले प्रश्न, अडीअडचणी, कामं आपण त्या ठिकाणी सोडवून घेऊ. पण जसं मी म्हणलं की पाऊस पाऊस नऊ दिवसात पन्नास टक्के पाऊस आपल्या माळशिरस तालुक्यातला झालेला आहे. थोडं सतर्क राहावं लागेल, सगळ्यांनी खबरदारी त्या ठिकाणी बाळगावं लागेल, ही देखील विनंती या ठिकाणी करतो. आणि आता बैठक होत असताना एकदा एकाने एक प्रश्न मांडला की परत दुसऱ्याने तोच प्रश्न परत मांडायची आवश्यकता नाही. आणि जे सार्वजनिक प्रश्न आहेत ते जर मांडले तर बरं होईल, प्रशासनाला उत्तर द्यायला सोपं होईल आणि सगळ्याला सगळे विषय समजतील. वैयक्तिक प्रश्न असतील त्यांनी आमदार साहेबांकडे किंवा आबांकडे या ठिकाणी द्यावेत आणि त्या पातळीवरती आपण ते, ते दोघंही त्या ठिकाणी लक्ष घालून सोडवतील ही विनंती या निमित्तानं करतो. आणि ही मीटिंग पुन्हा एकदा विनंती करतो की शासनाबरोबर प्रशासनाबरोबर आपल्याला रोजची उठबस करायची, बैठक करायची, त्यामुळे चुकीचा शब्द जाईल अशी सगळ्यांनी खबरदारी घ्यावी ही विनंती या ठिकाणी करतो.
दादा, एक मिनिट. आपण जे आता महापुराचा विषय काढला येरा नदीचा पाण्यासंदर्भातला, मी रात्री कळंबुळेला फोन केला होता, तिथून माहिती अशी मला मला मिळाली, जे बंधाऱ्याला आपले दारे पहिले बसवलेले आहेत ते दारं आपण वेळेवरती काढले नाही. जशी आपण आषाढीच्या पालखीची दोन महिने तहसीलदार साहेब तयारी करतो, तर ते दारं बंधाऱ्याचे काढणं नसल्या कारणानं पाणी फुगवटा पाठीमागे झालाय असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे.
नाही, असं आहे नाही, असं आहे की नाही, असं आहे, म्हणणं बरोबर आहे, चुकीचं असायचं कारण नाही, पण समजा जर का पाऊस पडला नसता तर हाही पाणी निघून गेलं असतं, परत काय म्हणले असते?
पण दादा, आपण एक एकतीस तारखेला.
त्यांचा म्हणणं असा होता, प्रश्न असा होता की बंधारे काढले असते, बंधारे जर ओपन केले असते तर फुगवटा आला नसता, आणि जर अधिकाऱ्यांना साक्षात्कार झाला आणि त्यानं दरवाजा उघडले असते, पाऊसच नसता पडला तर.
नाही नाही, पाणी आलं त्याचा विषय शंभर वर्ष पहिल्यांदा मे मध्ये पूर आलाय, मला समजून घ्या.
हा, आणि त्यामुळं झाडे काढले, म्हणजे पाणी होतं त्याच्यामुळे.
नऊ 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 दिवसात नऊ दिवसात पन्नास टक्के पाऊस पडलाय आपल्या तालुक्याचा. साडेचारशे मिलीमीटर पाऊस पडतो, त्यातला सव्वा दोनशे मिलीमीटर पाऊस पडून झालाय नऊ दिवसात.
पुढचं खातं चला.
हॅलो, एक मिनिट दादासाहेब, अध्यक्ष साहेब, एक एम एस सी ला प्रश्न आहे.